भारतातील सर्वात प्रसिद्ध 10 दुर्गा मंदिरे. भारत ही देवीची भूमी म्हणून ओळखले जाते. देशभरामध्ये असंख्य शक्तिपीठे आणि दुर्गा मंदिरे आहे, जिथे लाखो भक्त दरवर्षी दर्शनासाठी येतात. आपण आज पाहणार आहोत की भारतातील सर्वात प्रसिद्ध 10 दुर्गा मंदिरे. कन्याकुमारी देवी मंदिर, तमिळनाडू. भारताच्या टोकाला कन्याकुमारी येथे वसलेले मंदिर अतिशय प्रसिद्ध आहे. येथे देवी पार्वती कन्या रूपामध्ये पूजली जाते. समुद्राच्या 3 प्रवाहाच्या संगमावर वसलेले हे मंदिर अतुलनीय आहे. अंबा माता मंदिर, गिरनार. गुजरातमधील गिरनार पर्वतावर अंबा माता मंदिर आहे. नवरात्रामध्ये लाखो भक्त दर्शनासाठी येतात. भीमाशंकर मंदिर. महाराष्ट्रातील भीमाशंकर मंदिर हे 12 ज्योतिर्लिंगापैकी एक आहे. इथे देवीचे पूजन विशेष मानलं जातं. हिरव्या जंगलात वसलेले हे मंदिर निसर्गप्रेमींना आकर्षित करते. कालीघाट काली मंदिर, पश्चिम बंगाल. कालीघाट मंदिर हे 51 शक्तिपीठापैकी एक असून येथे सतीच्या पायाची बोट पडल्याची मान्यता आहे. कोलकात्याच्या प्रत्येक यात्रेमध्ये हे मंदिर महत्त्वाचे स्थान ठेवते. दक्षिणेश्वर काली मंदिर, पश्चिम बंगाल. कोलकात्यातील दक्षिणेश्वर काली मंदिर हे रक्षमुनी यांनी बांधले आहे. येथे रामकृष्ण परमहंसांनी साधना केली होती. हे मंदिर आध्यात्मिकतेचे केंद्र मानले जाते. चामुंडा मंदिर, हिमाचल प्रदेश. धर्मशाळाजवळील चामुंडा मंदिर हे कांगडा खोऱ्यातील एक महत्त्वाचे शक्तिपीठ आहे. भक्तांचे असे म्हणणे आहे की देवी इथे आपल्या भक्तांचे सर्व संकटापासून रक्षण करते. मीनाक्षी अप्पन मंदिर, मदुराई. मदुराईचे मीनाक्षी अप्पन मंदिर हे वास्तुकलेचा अद्वितीय नमुना आहे. देवी पार्वतीच्या मीनाक्षी रूपाचे येथे पूजन केले जाते. हे मंदिर जगभरातील पर्यटनाला आकर्षित करते. वाराणसी दुर्गा मंदिर, उत्तर प्रदेश. वाराणसीतील हे 18व्या शतकामध्ये बांधलेले हे लाल दगडाचे मंदिर मंकी टेम्पल म्हणून ओळखले जाते. येथे नवरात्राच्या काळामध्ये विशेष उत्साह असतो. कामाख्या देवी मंदिर, आसाम. आसाममधील गुवाहाटी येथे वसलेले कामाख्या देवी मंदिर हे 51 शक्तिपीठापैकी एक आहे. येथे सतीचा गर्भाशय पडल्याची मान्यता आहे. येथील अंबुबाची मेला हा लाखो भक्तांना आकर्षित करतो. वैष्णो देवी मंदिर, जम्मू काश्मीर. जम्मू काश्मीरमधील त्रिकूट पर्वतावर वसलेले वैष्णव देवीचे मंदिर हे भारतातील सर्वात प्रसिद्ध मंदिरापैकी एक आहे. येथे दरवर्षी जवळपास 1 कोटी भाविक येतात. जय माता दी हा गजर करत भाविक पायी चालून देवीच्या पवित्र कृपेत पोहोचतात. तर मित्रांनो, ही होती भारतातील सर्वात प्रसिद्ध 10 मंदिरे. व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.